सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे 6 डिसेंबर आणि आज रोजी महत्त्वाचं म्हणजे 6 डिसेंबर 2025 रोजी पोलीस भरतीचे टोटल कोणत्या घटकात किती अर्ज आले मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावाईज घटकाची माहिती देणार आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे रात्रीची वेळ आहे आणि आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती, मुंबईला किती आले, मीरा भाईंदरला किती आले आणि सगळ्यात जास्त अर्ज कोणत्या ठिकाणी आले आणि याचा जो काही परिणाम आहे तर तो मेरिटवरती होणार आहे. म्हणजे जे काही तुमचं या ठिकाणी ग्राउंड होणार आहे, ग्राउंडमध्ये तुम्हाला किती मार्क असणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमचा नंबर लेखी परीक्षेसाठी येऊ शकतो. तर सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर आज रोजी CP मुंबईचा तर रेकॉर्ड ब्रेकच झालेला आहे, परंतु अदर ठिकाणी सुद्धा प्रचंड अर्जांची वाढ झालेली आहे, कारण एकच दिवस शिल्लक आहे म्हणून विद्यार्थ्यांनी प्रचंड फॉर्म भरलेले आहेत. तर तुम्हाला मीरा भाईंदर, CP Mumbai, Pune, त्याच्यानंतर नागपूर संपूर्ण जिल्ह्यावाईज माहिती मी देणार आहे की जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्हाला आता कॉम्पिटिशन किती आहे, कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आले. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची जी काही लेखी परीक्षा आहे ती कधी होणार आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ग्राउंडच्या डेटी जाहीर करण्यात आलेला आहे. ग्राउंड कोणत्या महिन्यात होईल त्या संदर्भात संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. तर ती सुद्धा माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे की कोणत्या महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे आणि पूर्ण प्रूफसहित माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जे प्रामाणिक विद्यार्थी आहे, जे पोलीस भरतीची तयारी करताय, ज्यांना खरोखर पोलीस व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. स्टार्ट करण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता समोर तुम्ही पाहू शकतात की Police bharti 6 डिसेंबर आज कोणत्या जिल्ह्यात कोणत्या घटकात किती अर्ज आले, त्याच्यानंतर एक दिवस बाकी म्हणून विद्यार्थी प्रचंड फॉर्म भरताय. त्याच्यानंतर CP Mumbai record break व मेरिट पण ब्रेक होणार आहे, कारण जेवढे अर्ज तेवढे जास्त या ठिकाणी तुम्हाला मार्क लागतील. एक गोष्ट लक्षात घ्या, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी या ठिकाणी मेरिट थोडं जास्त जाऊ शकतं, कारण अर्जांवरती पण डिपेंड करतं आणि ते जागांवरती पण अवलंबून राहतं. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरचं बघा, आता मी तुम्हाला याच्यामध्ये जिल्ह्यावाईज माहिती देणार आहे, ते तुम्हाला पूर्णपणे पहिले व्हिडिओ बघायचा आहे, त्याच्यानंतर कमेंटमध्ये कमेंट टाकायची आहे. ठीक आहे, तर बघा SP Jalgaon, आता जो काही आपला जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्याला या ठिकाणी ज्या काही जागा आहे ते तुम्हाला माहिती असतील आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. अजून आपण समोरचा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जेवढे पण महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट आहेत आणि जेवढे घटक तयार करण्यात आलेले आहे तेवढे घटक, SRPF, कारागृह, त्याच्यानंतर संपूर्ण लोहमार्ग वगैरे संपूर्ण जिल्हावाईज माहिती मी समोरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण महाराष्ट्रभराची पोलीस भरतीची घेऊन येणार आहे आणि पूर्ण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की 15 लाख अर्ज आले किंवा 20 लाख टोटल त्यामध्ये माहिती असणार आहे. ठीक आहे, आज तुम्हाला एवढे घटक पाहायचे जेवढे मी घेऊन आलेलो आहे तेवढे. ठीक आहे, SP जळगावला 3000चा या ठिकाणी आकडा समोर आलेला होता, परंतु आता हा जो आकडा आहे हा 30 तारखेच्या दरम्यानचा आकडा आहे, 30 ते 29 तारखेच्या दरम्यान. त्याच्यानंतर 7 दिवसांची मुदत वाढली आणि 7 दिवसामध्ये हा अर्जांचा जो काही आकडा आहे हा प्रचंड वाढलेला असेल. ॲप्रॉक्स 4 ते 5 हजार तरी अर्ज आलेले असतील. आता विचार करा, जर समजा 100 जागा आहे आणि त्या ठिकाणी जर 4 ते 5 हजार किंवा याच्यापेक्षा जास्त पण आकडा पुढे गेलेला असेल, जर अर्ज आलेले आहे, तर तुम्ही आता विचार करा की एका जागेसाठी किती उमेदवार बसतील. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे SP Akola, SP अकोल्याला जवळपास 13,000च्या जवळपास अर्ज आलेले असतील, 13,000पेक्षा जास्त नसतील, हे तुम्हाला मी एवढं या ठिकाणी कन्फर्म सांगतो. त्याच्यानंतर अमरावती ग्रामीणला जवळपास या ठिकाणी 18 ते 19 हजार अर्ज आलेले आहेत आणि अजून अर्ज वाढताय, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता विद्यार्थ्यांनी जवळपास भरपूर अर्ज भरलेले आहे आणि आता फक्त काहीच बोटावर मोजण्यासारखे विद्यार्थी शिल्लक राहिलेले आहेत, कारण अगोदरचे 30 दिवस आणि आताचं या ठिकाणी 7 दिवसांचं वेळ जे काही आहे तर ते वाढवून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घेतलेले, फक्त किंचित काहीच विद्यार्थी या ठिकाणी काहीच विद्यार्थी शिल्लक राहिलेले आहेत फॉर्म भरायचे. त्याच्यानंतर पुणे शहर, आता पुणे शहरला जवळपास लाखच्या वरती अर्ज आलेले, कारण अर्ज त्या ठिकाणी आलेले आहे, त्याचं कारण आहे जागा. तुम्हाला माहिती आहे की मुंबईला 2600च्या वरती जागा आहे, पुण्याला अप्रॉक्स 2000च्या जवळपास जागा आहे, त्याच्यामुळं अर्ज इथं पण जास्त आहे आणि मुंबईला पण जास्त आहे, म्हणजे लाखच्या जवळपास विद्यार्थ्यांनी कमीत कमी अर्ज केलेले आहे. त्याच्यानंतर समोरचं नागपूर शहर 36,000च्या जवळपास आकडा गेलेला आहे. हा आकडा मागं पुढं असू शकतो, कारण लक्षात घ्या विद्यार्थी अजून परफेक्ट आकडा केव्हा समोर येतो, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरून पूर्णपणे माहिती त्या ठिकाणी चेक केली. आपल्याला माहितीच आहे एवढा आकडा समोर आलेला आहे म्हणून, आणि याच्यामध्ये उद्या आता किती वाढतील तेवढं तुम्हाला लक्षात येणारच आहे. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड जवळपास 25 ते 26 हजारच्या दरम्यान अर्ज आलेले. त्याच्यानंतर SP वाशिमला 3200 अर्जांच्या जवळपास आलेले होते, आता त्याच्यामध्ये वाढ झालेली असेलच, टोकन नंबर तो होता. त्याच्यानंतर नवी मुंबईच्या जवळपास 35,000 अर्ज आलेले, किती 34 ते 35 हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर मीरा भाईंदर जे काही आहे, मीरा भाईंदरचा जो काही टोकन नंबर आहे तो 40 ते 41 हजारच्या जवळपास होता आणि आजचीच प्रूफ माहिती आहे 40,000 टोकन नंबर होता, त्याच्यावरती 800 का 900 अर्ज वरती झालेले होते, म्हणजे 41,000 पकडा. मुलांनी जवळपास 30 ते 31 हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आणि मुली याच्यामध्ये 9 ते 10 हजार मुली असणार आहे. मीरा भाईंदरची प्रूफसहित माहिती आहे. आता तुम्हाला याचं जर या ठिकाणी पूर्णपणे स्क्रीनशॉट पाहायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला हाय पाठवायचा आहे, नंबर देण्यात आलेला आहे 7248 99 46 48 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. तुम्हाला कुठलीही अडचण असेल, काही अडचण असेल, काही नशीन समजत तर याच्यावरती तुम्ही SMS करू शकतात. हा आपला व्हॉट्सअपचा नंबर देण्यात आलेला आहे. ठीक आहे. मीरा भाईंदरच्या या ठिकाणी 40,000 41,000 टोकन नंबर होता, अर्ज क्रमांक 30,000च्या वरती आलेला आहे. जवळपास 9 ते 10 हजार मुली याच्यामध्ये असणार आहेत. ही प्रूफसहित पूर्णपणे माहिती मी तुम्हाला देतोय, त्याच्यामुळे संभ्रममध्ये राहू नका. कमी असतील जास्त असतील 5, 50, 100 अर्जांचा याच्यामध्ये फरक असू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नागपूर ग्रामीण जवळपास 18 ते 19 हजारांच्या वरती अर्ज आहेत.
किती? 18 ते 19 हजार नागपूर ग्रामीण. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरचं आहे पुणे कारागृह. पुणे कारागृहाला जवळपास 90,000चा आकडा समोर आलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर काही वाढ झाली ते मी तुम्हाला सांगणारच आहे आणि आकडा वाढतच चाललेला आहे. आता जवळपास जास्त नाही वाढणार, कारण एकाच दिवसाचा कालावधी शिल्लक आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरलेले आहेतच. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग 47 ते 48 हजारांच्या जवळपास अर्ज आलेले, इथं पण कॉम्पिटिशन टफ असणार आहे. त्याच्यानंतर SRPF down 45,000च्या जवळपास अर्ज आलेले, किती? 45,000. SRPF Gondia 34 ते 35 हजार अर्ज आलेले आणि सगळ्यात जास्त आपला जो काही जळगाव जिल्हा आहे या ठिकाणी सगळ्यात जास्त अर्ज आलेले. SRPF 20 Varangaon Bhusawal त्या ठिकाणी जे काही नवीन सुरू करण्यात आलेले SRPF दल त्या ठिकाणी टोकन नंबर 70 ते 71 हजार आला होता, परंतु आपण याच्यामध्ये 1000 अर्ज एक्स्ट्रा पकडलेले तर 72,000 तुम्हाला आकडा लक्षात घ्यायचा आहे. याच्यापेक्षा वाढू पण शकतो 1-2 हजारनी किंवा 1-2 हजार कमी पण असू शकतो, पण 71 72,000 70च्या जवळपासच हे अर्ज आलेले. इथं पण कॉम्पिटिशन टफ असणार आहे. त्याच्यानंतर SP Dharashiv चालकचा 11 ते 12 हजारचा आकडा समोर आलेला आहे अर्ज करण्याचा. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे, एवढा आकडा तुमचा असणार आहे. इथं पण कॉम्पिटिशन टफच आहे. त्याच्यानंतर समोरचं आणि महत्त्वाचं म्हणजे CP Mumbai. CP मुंबईचा जो काही टोकन नंबर होता, आपण जर त्याचा विचार केला, टोकन नंबर म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचं मुलांचा फक्त, मुलांचा जो काही नंबर होता अर्ज क्रमांक मुलांचा, तो आत्ता चेक केलेला होता आपण, तर तो 2,11,000च्या जवळपास होता. किती? 2,11,000 CP मुंबईच्या मुलांचा अर्ज क्रमांक होता आणि जो काही टोकन नंबर आहे तो 2,51,000च्या जवळपास होता. 2,51,000 म्हणजे टोटल. ठीक आहे, म्हणजे एक लक्षात घ्या, समजा 2,10,000 या ठिकाणी मुलं आहे आणि मुलींचा या ठिकाणी जवळपास 41,000 मुली आहेत. म्हणजे तुम्हाला कॉम्पिटिशन आता किती आहे लक्षात घ्या मुलींनो. तर महिला उमेदवारसुद्धा या ठिकाणी प्रचंड अर्ज करताय, 40 ते 41 हजार महिलांनीच अर्ज केलेला आहे आणि जवळपास 2.25 लाख म्हणजेच या ठिकाणी 2,11,000 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे. ठीक आहे, जागा 2600च्या वरती आहे, म्हणजे 2600 जागा तुम्हाला या ठिकाणी आहेत आणि कॉम्पिटिशन पहा किती आहे, 2.5 लाख अर्ज आलेले. अजून अर्ज वाढतील, लक्षात घ्या, हा आकडा अजून पुढे वाढणार आहे. जवळपास 2.75 ते 3 लाखपर्यंत या ठिकाणी विद्यार्थी अर्ज करणार आहे, कारण काही ठिकाणी सुद्धा अर्ज आलेले आहे. आता मुंबईला अर्ज जास्त झाला म्हणून विद्यार्थ्यांनी काय केले, मीरा भाईंदरला अर्ज टाकला, काहींनी नव्या मुंबईला टाकला, काहींनी पुण्याला टाकला. त्यांना असं वाटतंय की इथं कॉम्पिटिशन टफ आहे, मग आपण दुसरीकडे अर्ज भरू. ठीक आहे, असं पण या ठिकाणी भरपूर ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर ठाण्याला जवळपास 23,000च्या जवळपास या ठिकाणी टोकन नंबर समोर आलेला आहे, 22,900च्या वरती आहे, आपण 23,000 याच्यामध्ये धरलेलं आहे आणि काही याच्यामध्ये मुली पण आहे. ठीक आहे, महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचा मुद्दा एकच आहे की तुम्हाला फॉर्म कमी कोणत्याच ठिकाणी नाही आहे, सगळ्या ठिकाणी फॉर्म जास्त आहे. फरक एवढाच आहे की जिथं जास्त जागा आहे तिथं फॉर्म पण जास्त आलेले आहे, जिथं कमी जागा आहे तिथं पण कमी आलेले आहे, परंतु कमी असूनसुद्धा तिथं कॉम्पिटिशन टफच होणार आहे. सगळ्या ठिकाणी टफ फायटिंग आहे. याच्यामध्ये तुमचं काम फक्त एकच आहे की तयारी करणं.
तयारी महत्त्वाची आहे. असं नाही आहे की माझं ग्राउंड जर 45चं आहे मग मी लेखीमध्ये 40च मार्क घेऊ शकतो, असं नाही आहे. तुम्हाला दोन्ही ठिकाणी मार्क जास्त मिळवायचे, कारण लेखी परीक्षेमध्ये सुद्धा या ठिकाणी नवीन निकष ॲड करण्यात आलेले आहे. तुम्हाला कमीत कमी 40% गुण असले तरच तुम्ही पात्र होसाल, नाही तर तुम्ही अपात्र होणार आहे, असं डायरेक्टली रूलमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला आजची बातमी मी या ठिकाणी दाखवतो की तुमचं ग्राउंड कधी होणार आहे. आता तुम्हाला ग्राउंडबद्दल माहिती देतो की फायनली तुमच्या ग्राउंडची डेट काय आलेली आहे. तर समोर तुम्ही पाहू शकतात की पोलीस भरतीची मैदानी चाचणी फेब्रुवारीत होणार. तर जळगाव संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात फेब्रुवारी महिन्यामध्ये होत आहे आणि हे मी तुम्हाला बोललेलो होतो की जानेवारीनंतरच तुमच्या ग्राउंडला सुरुवात होईल. आता ही जी माहिती आहे ही फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्राउंड कोणतं चालू होणार आहे, मुंबईचं नाही होणार आहे. मुंबईच्या ग्राउंडला वेळ लागतो. हे फक्त रेग्युलर ज्या ठिकाणी कमी जागा आहे आणि जिथं लवकरात लवकर नियोजन करून भरती पार पडते ते अदर जिल्हे, आता समजा जळगाव आहे, त्याच्यानंतर आपलं धुळे झालं, हे जे जिल्हे मुंबईच्या व्यतिरिक्त मुंबई पुणे हे जे जिल्हे या ठिकाणी जास्त जागा आहे त्या ठिकाणी जास्त विद्यार्थी अर्ज करतात, म्हणून तिथलं ग्राउंड रेट होतं आणि तिथल्या विद्यार्थ्यांना तेवढा वेळ पण भेटतो. हे जे काही या ठिकाणी लहान लहान जिल्हे आहेत या ठिकाणी राहते जागा कमी आणि म्हणूनच या ठिकाणी कमी अर्ज येतात आणि त्याचं ग्राउंड लवकर सुरू होतं. तुम्हाला वेळ कमी आहे तर तुम्ही जास्तीत जास्त तयारी करा, ठीक आहे. महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचा एकच मुद्दा होता की तुमचं जे काही ग्राउंड आहे अदर जिल्ह्यांचं ते लवकर सुरू होणार आहे फेब्रुवारी महिन्यापासून, फेब्रुवारी मार्चमध्ये. मुंबईचं एप्रिलनंतर होईल ना आणि पुण्याचं बी जवळपास त्याच्या जवळपासच असणार आहे. त्याच्यामुळं सांगण्याचा मुद्दा एकच आहे की तुमचं काम आहे तयारी करणं, अभ्यास करणं, दोन दोन वेळेस प्रॅक्टिस करा, अभ्यास पण जास्तीत जास्त तुम्हाला करावा लागणार आहे. आणि आता मेरिट पण रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला बोललो होतो की अर्जांचा पण रेकॉर्ड ब्रेक आहे आणि मेरिटचा पण, जेवढे जास्त अर्ज येतील तेवढं कॉम्पिटिशन टफ असेल, मेरिट पण तेवढं जास्त लागणार आहे, एवढंच तुम्हाला मी सांगू इच्छुक आहे. आता मेरिट कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागतं, 25 मार्क क्वालिफाय होतील का आणि 30 मार्क घेणारे नापास होतील का, हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. कुठली अडचण असेल नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर कमेंटमध्ये कमेंट करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही कुठं फॉर्म भरले, काय भरलं कमेंटमध्ये सांगा. उद्या तुम्हाला म्हणजे समोरच्या दिवशी समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण जेवढे पण महाराष्ट्रात जिल्हे, जेवढे घटक आहे, SRPF, लोहमार्ग, शिपाई, त्याच्यानंतर अदर बँड्समॅन वगैरे संपूर्ण जिल्ह्यावाईज माहिती मी तुम्हाला देणार आहे की कोणत्या ठिकाणी किती अर्ज आले. तो फायनल व्हिडिओ आपला पोलीस भरती आजपर्यंत किती फॉर्म आले या बाबतीत असणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओत एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.